नमस्कार मंडळी, मी न्यूट्रिशनिस्ट अनुजा आणि the green पंच आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हा व्हिडिओ काही आपला नेहमीसारखा व्हिडिओ नाही आहे, तुम्ही थंबनेलवरनं बघितलंच असेल. तर दोन दिवसापूर्वी मी जेव्हा लहान मुलांना उन्हाळ्यात बॉडी हीट कमी करायला काय काय देऊ शकतो याबद्दल व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात मी एक मुद्दा सांगितला होता की आपण मुलांना गुलकंद देऊ शकतो. आणि तो व्हिडिओ बघून माझ्या मैत्रिणीने मला एका अतिशय मजेशीर आणि छान मूड करणाऱ्या गोष्टीची आठवण करून दिली. ती म्हणजे Pr ke atre, Pralhad Keshav Atre यांची 'प्रेमाचा गुलकंद' नावाची कविता. ती कविता मी लगेच ऑनलाईन शोधून वाचली आणि मी अगदी शाळा कॉलेजच्या दिवसात निघून गेले. इतकं मजेशीर आणि छान काव्य आहे ते. मला इतकी मजा आली ते वाचून की मला असं वाटलं आत्ता आपण सगळे आपल्या धकाधकीच्या जीवनात या गोष्टींचा आनंद थोडासा कमीच घेतो, तर तुमच्याबरोबरही आनंद शेअर करावा म्हणून प्र के अत्रेंचं हे प्रसिद्ध काव्य मी आज तुमच्यासमोर शेअर करते आहे, सादर करते आहे, प्रेमाचा गुलकंद. बागेतुनी वा बाजारातुनी कुठून तरी त्याने गुलाब पुष्पे आणून द्यावीत तिजला नियमाने. कशास सांगू प्रेम तयाचे तिजवरती होते, तुम्हीच उकला बिंग यातले काय असावे ते. गुलाब कसले प्रेम पत्रिका लाल गुलाबी त्या, लाल अक्षरे जणू लिहिलेल्या पाठोपाठ नुसत्या. प्रेम देवता प्रसन्न हो या नैवेद्याने, प्रेमाचे हे मार्ग गुलाबी जाणती नवतरणे. कधीच न त्याचा ती अवमानी फुलता नजराणा, परीन सोडला तिने आपला कधीही मुग्धपणा. या मौनातच त्यास वाटले अर्थ असावे खोल, तोही कशाला प्रगट करी मग मनातले बोल. अखेर थकला ढळली त्याची प्रेम तपश्चर्या, अखेर थकला ढळली त्याची प्रेम तपश्चर्या, रंग दिसेना खुलावयाचा तिची शांतचर्या. धडा मनाचा करुनी शेवटी म्हणे तिला देवी, दुजी आणखी विशेषणे तो गोंडस तिज लावी. बांधित आलो पूजा तुझ मी आजवरी रोज, तरी न उमगशी अजून कसे तू भक्ताचे काज. गेंद गुलाबी मुसमुसणारे तुला अर्पिलेले, सांग सुंदरी फुकट का सगळे ते गेले. तोच ओरडून त्यास म्हणे ती आळ वृथा हाकी, एक पाकळी ही न दवडली तुम्ही दिल्यापैकी. हे बोलुनी त्याच पावली आत जाय रमणी, हे बोलुनी त्याच पावली आत जाय रमणी, क्षणात घेऊन ये बाहेरी कसलीशी बरणी.
म्हणे पहा मी यात टाकले तुमचे ते गेंद, आणि बनवला तुमच्यासाठी इतुका गुलकंद. का डोळे असे फिरवता, का आली भोवंड? बोट यातले जरा चाखुनी गोड करा तोंड. क्षणैक दिसले तारांगण त्या परी शांत झाला, तसाच बरणी घेऊन आणि तो खांद्यावरी आला. प्रेमापायी बोल भरले बोला भुर्दंड न थोडा, प्रेम लाभ नच गुलकंद तरी कशास हा दवडा. याच औषधावरी पुढे तो कसा तरी जगला, हृदय थांबुनी कधीच ना तरी असता तो खपला. तोंड आंबले असेल ज्यांचे प्रेम निराशेने, तोंड आंबले असेल जयाचे प्रेम निराशेने, Premacha gulkand तयानी चाखुनी हा बघणे, Premacha gulkand तयानी चाखुनी हा बघणे. धन्यवाद.